श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्या कांडातला तिसरा सर्ग वाचूया. राजा दशरथाचे वसिष्ठ आणि वामदेवांना श्रीरामांच्या राज्याभिषेकाची तयारी करण्यास सांगणे आणि त्यांच्या सेवकांना त्यानुसार आदेश देणे. राजाच्या आज्ञेनुसार सुमंत्राचे श्रीरामांना राज्यसभेत बोलावणे आणि राजाचे आपल्या पुत्रास श्रीरामांना हितकर राजनीतीच्या गोष्टी सांगणे. सभासदांनी कमलपुष्पाप्रमाणे आपल्या ओंजळी मस्तकास लावून सर्व प्रकारांनी महाराजांच्या प्रस्तावाचे समर्थन केले. त्यांची ती प्र प्रज्ञांजली स्वीकारून राजा दशरथ त्या सर्वांना प्रिय व हितकारक असे बोलला. आपण लोक माझ्या परमप्रिय ज्येष्ठ पुत्राला श्रीरामाला युवराजपदी पाहू इच्छिता हे ऐकून मी प्रसन्न झालो. याप्रमाणे बोलून नगरजन व इतर सभासदांचा सत्कार करून राजाने त्यांचे ऐकूनच वामदेव आणि वसिष्ठ इत्यादी ब्राह्मणांना सांगितले, हा चैत्र महिना मोठा सुंदर व पवित्र आहे. सारी उपवन फुलली आहेत. तेव्हा आता श्रीरामाला युवराजाभिषेक करण्यासाठी आपण सर्व सामग्री जमवावी. राजाने असे म्हटल्यावर सर्व लोक हर्षाने कोलाहल करू लागले. हळूहळू तो जनरव शांत झाल्यावर प्रजापालक नरेश दशरथाने मुनिप्रवर वसिष्ठांना म्हटले, भगवान श्रीरामांच्या अभिषेकासाठी जी कर्म आवश्यक आहेत ती सांगोपांग सांगा आणि आजच त्या सर्वांची तयारी करण्यासाठी सेवकांना आज्ञा द्या. महाराजांचे हे बोलणे ऐकून मुनिवर वसिष्ठांनी राजो राजासमोरच आज्ञापालनासाठी उभ्या असल्या असणाऱ्या सेवकांना म्हटले, तुम्ही सुवर्ण वगैरे रत्न, देवपूजेची सामग्री, सर्व प्रकारच्या औषधी, श्वेतपुष्पांच्या माळा, वेगवेगळ्या भांड्यात मध, तूप व नवीन वस्त्र, रथ, सर्व प्रकारची शस्त्रास्त्र, चतुरंगिणी सेना, उत्तम लक्षणांचे हत्ती, चमरी गायीच्या शेपटीच्या केसांपासून बनविलेल्या दोन चवऱ्या, ध्वज, पांढरे छत्र, अग्निसमान दैदिप्यमान सोन्याने शंभर कलश, सुवर्णाने मढविलेल्या शिंगांचा एक बैल, व्याघ्रचर्म आणि इतर ज्या जरूर त्या वस्तू सर्व एकत्र करा आणि प्रातःकाली महाराजांच्या अग्निशाळेत पोहोचवा. अंतःपूर आणि सर्व नगराचे दरवाजे चंदन व मालांनी सजवा आणि तिथे असा धूप लावा.
जो आपल्या सुगंधाने लोकांना आकर्षित करू शकेल. दही, दूध व तूप वगैरेंनी युक्त अत्यंत उत्तम व गुणकारी अन्न तयार करा. ते एक ला ते एक लाख ब्राह्मणांच्या भोजना इतके असले पाहिजे. उद्या सकाळी श्रेष्ठ ब्राह्मणांचा सत्कार करून त्यांना हे अन्न द्या. बरोबर तूप, दही, लाह्या आणि पर्याप्त दक्षिणाही द्या. उद्या सूर्योदय झाल्याबरोबर स्वस्तिवाचन होईल. त्यासाठी ब्राह्मणांना निमी निमंत्रण करा आणि त्यांच्यासाठी आसनांची व्यवस्था करा. नगरात सगळीकडे पताका लावल्या जातील आणि राजमार्गावर सडा घालावा. सर्व संगीत निपुण पुरुष आणि सुंदर वेशभूषेने सज्ज नर्तकी महा राजमहालातील दुसऱ्या कक्षात जाऊन तयार राहतील. मंदिरात आणि चैत्यवृक्षांखाली जे पूजनीय देव आहेत त्यांना वेगवेगळे भक्ष्य, भोज्यपदार्थ आणि दक्षिणा दिली पाहिजे. तलवार घेऊन आणि उत्तम चर्माचं बनविलेले दास्तान घालून कंबर कसून तयार राहणारे शूरवीर योद्धे स्वच्छ वस्त्र धारण करून महाराजांच्या महान अभ्युदयशाली अंगणात प्रवेश करतील. सेवकांना या प्रकारे कार्य करण्याचा आदेश देऊन दोन्ही ब्राह्मण वसिष्ठ आणि वामदेवांनी पुरोहितद्वारा संपादित होण्यायोग्य कार्ये स्वतःच पूर्ण केली. त्यानंतर महाराजांजवळ जाऊन प्रसन्नतेने व आनंदाने ते दोन श्रेष्ठ ब्राह्मण म्हणाले, राजन, आपण जसे म्हटले त्यानुसार सर्व कार्य संपन्न झालेले आहे. यानंतर तेजस्वी राजा दशरथाने सुमंत्रास म्हटले, पवित्रात्मा श्रीरामांना तुम्ही लवकर इथे बोलावून आणा. तेव्हा जशी आज्ञा असे म्हणून सुमंत्र गेला आणि राजाच्या आदेशानुसार श्रेष्ठ श्रीरामांना रथात बसवून घेऊन आला. त्या राजभवनात आलेले पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तरेचे भूपाल, म्लेंछ, आर्य आणि वनात व पर्वतावर राहणारी इतर माणसे सर्वा सर्वच्या सर्व त्यावेळेस देव इंद्राची करतात त्याप्रमाणे राजा दशरथाची उपासना करीत होते. त्यांच्यामध्ये बसलेला राजा दशरथ मरुद्गणांमधील इंद्राप्रमाणे शोभून दिसत होता. त्याने तेथून तेथूनच आपला पुत्र श्रीराम आपल्याजवळ येताना बघितला. ते गंधर्वराजाप्रमाणे तेजस्वी होते. त्यांचे हात मोठे व बल महान होते.
ते गजराजाप्रमाणे मोठ्या रुबाबात चालत होते. त्यांचे मुख चंद्राहून कांतिमान होते. श्रीरामांचे दर्शन सर्वांनाच फारच प्रिय होते. ते आपले रूप व उदारता इत्यादी गुणांनी लोकांना आकर्षित करून घेत असत. ज्याप्रमाणे उन्हात तापलेल्या प्राण्यांचा मेघ आनंद घेतात, त्याप्रमाणे ते सर्व प्रजेस परम आनंद मिळवून देत. येणाऱ्या श्रीरामचंद्रांकडे एकटक पाहून दशरथ महाराजांची तृप्ती होत नव्हती. सुमंत्रांनी त्या श्रेष्ठ रथातून श्रीरामचंद्रांना उतरविले आणि जेव्हा ते पित्याजवळ जाऊ लागले तेव्हा सुमंत्रही त्यांच्या मागोमाग हात जोडून गेला. तो राजमहालात कैलास शिखराप्रमाणे उज्ज्वल व उंच होता. श्रीराम सुमंत्रासह सहजच तो चढून गेले. श्रीराम दोन्ही हात जोडून नम्रपणे पित्याजवळ गेले आणि त्यांनी त्यांना प्रणाम केला. श्रीराम जवळ येऊन प्रणाम करताहेत हे पाहून राजाने त्यांचे दोन्ही हात हातात घेतले व आपल्या प्रिय पुत्रास छातीशी धरले. त्यावेळेस राजाने त्या श्रीरामचंद्रांना मणिजडित सुवर्णाने भूषित अशा एका परमसुंदर सिंहासनावर बसण्याची आज्ञा केली. ते त्यांच्यासाठीच तेथे ठेवले होते. जसा निर्मल सूर्य उदयकाली मेरुपर्वत आपल्या किरणांनी उजळून टाकतो, त्याप्रमाणे श्रीराम ते आसन ग्रहण करून आपल्या प्रभेने ते प्रकाशित करू लागले. त्यांच्याकडून प्रकाशित झालेली ती सभा मोठी शोभून दिसत होती. अगदी निर्मळ नक्षत्र ग्रहांनी भरलेले शत श शरत्कालातील आकाश ज्याप्रमाणे उसळून निघते, त्याप्रमाणे ज्याप्रमाणे सुंदर वेशभूषेने अलंकृत असे आपलेच प्रतिबिंब आरशात पाहून मनुष्यास आनंद होतो, त्याचप्रमाणे आपला शोभाशाली पुत्र पाहून राजा दशरथ प्रसन्न झाला. जसे कश्यप देवराज इंद्रांना हाक मारतात, त्याप्रमाणे श्रेष्ठ राजा दशरथ सिंहासनावर बसलेल्या आपल्या पुत्रास श्रीरामांना संबोधून म्हणाला, पुत्रा, तुझा जन्म माझी मोठी महाराणी कौसल्येच्या गर्भातून झालेला आहे. तू आपल्या मातेस अनुरूप असाच झाला आहेस. श्रीराम, गुणांनी तू माझ्यापेक्षाही श्रेष्ठ आहेस. माझा परमप्रिय पुत्र आहेस. तू आपल्या गुणांनी या सर्व प्रजेस प्रसन्न केलेले आहेस. तेव्हा उद्या पुष्य नक्षत्राच्या मुहूर्तावर युवराजपद ग्रहण कर.
पुत्रा, जरी तू गुणवान आहेस आणि तुझ्याविषयी सगळ्यांना असंच वाटत असलं तरी मी तुझ्यावरील प्रेमामुळे आणि हिताच्या गोष्टी सांगतो. तू विनयशील राहून नेहमीच जितेंद्रिय बनून राहा. कामक्रोधातून उत्पन्न होणारी जी दुर्व्यसनं त्यांचा त्याग कर. परोक्ष वृत्तीने अर्थात गुप्तचरांकडून व्यवस्थित तपास करून आणि प्रत्यक्ष वृत्तीने म्हणजे दरबारात समोर येऊन प्रत्यक्ष जनतेच्या मुखातून ऐकून व पाहून न्यायविचाराने तत्पर राहा. मंत्री, सेनापती वगैरे सर्व अधिकाऱ्यांना आणि प्रजाजनांना नेहमी प्रसन्न ठेव. जो राजा भांडार आणि शस्त्रागार इत्यादींद्वारे उपयोगी वस्तूंचा मोठा संग्रह करून मंत्री, सेनापती आणि प्रजा इत्यादींना प्रिय मानून आपल्या आपल्यावर अनुरक्त आणि प्रसन्न राहून पृथ्वीचे पालन करतो, त्याचे मित्र अमृत मिळाल्यावर देव आनंदित झाले होते त्याप्रमाणे आनंदित होतात. म्हणून तू आपल्या चित्तास काबूत ठेवून याप्रमाणे उत्तम आचरण ठेव. राजाचे हे बोलणे ऐकून श्रीरामांच्या सुहृदांनी लगेच कौसल्या मातेजवळ जाऊन त्यांना ही शुभवार्ता सांगितली. कौसल्येने त्यांना तरतरेची रत्ने, सुवर्ण आणि गायी पुरस्कार म्हणून दिल्या. यानंतर श्रीरामचंद्र राजाला प्रणाम करून रथावर बसले आणि प्रजाजनांकडून सन्मानित होऊन आपल्या शोभाशील घरात गेले. नगरवासियांनी राजाच्या बोलण्यावरून समजून घेतले की आपल्याला लवकरच अभीष्ट वस्तू प्राप्त होईल. तरीही रा महाराजांची आज्ञा घेऊन आपल्या घरी ते गेले आणि अत्यंत आनंदित होऊन अभीष्ट सिद्धीसाठी देवांची पूजा करू लागले. इथे तिसरा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण चौथा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करून आपल्या सूचना कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.